कोण बोलणार आहे?
यानंतर
गावातलं कोणाला बोलायचं आहे? कोणाला बोलायचं महिलांना? नमस्कार. आज आपल्या चांदगाव या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्याला मतदान मागण्यासाठी व आपला आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्वजण गावात आलेलो आहे. वेळेअभावी तर कोणाचे नाव घेत नाही. सन्माननीय व्यासपीठ, मयूरदादा चौरे साहेब, सगळेच वडीलधारी माझे तरुण सहकारी बांधवांनो आणि भगिनींनो, खरं तर वीस तारखेला विधानसभेचं मतदान आहे. आपल्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्याच्या सहकार्यामुळे मी विधानसभेला फॉर्म भरला, तुम्ही पाठिंबा दिला म्हणून माझं धाडस झालं. सव्वीस तारखेला कोंबडी बैठकीचा प्रारंभ सुरू झाला. प्रारंभ सुरू झाल्यानंतर एक मिनिट जरा कानात बोल की बाळा, जरा जवळ जा नको. आणि सव्वीस तारखेला कोंबडी बैठकीचा प्रारंभ सुरू झाला. त्या प्रारंभामध्ये सगळ्या गावात जाईल तिकडं प्रचंड प्रतिसाद लोकांचा या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. पुढच्या दोन्ही उमेदवाराकडे तुम्हाला माहिती आहे, दोन चिन्ह आहेत, दोन पक्ष आहेत, दोन नेते आहेत, प्रशासन त्यांच्याकडे, दोन माजी मंत्री आहेत आणि गर्दी मात्र आपल्याकडे आहे. खरं आहे का नाही? त्याचं कारण काय समजाय तयार नाही. तुम्ही लोणीला जावा, बळपुरीला जावा, इकडं कुठं बावडीला जावा, किटलीच म्हणते ती, म्हणते का? खरं सांगा, मी एक शब्द शब्द बरोबर काय लोकांना झालंय माहित नाही, पण परिवर्तन. आणि लक्षात घ्या की परिवर्तनाची इंदापूर तालुक्याची नांदी आहे असं मला वाटतं. आणि चांदगावमध्ये मी एवढी मोठी सभा कधीच बघितली नाही, लयच गर्दी आहे. आणि चांदगावची गर्दी मला माहिती किती आहे. गाव ही छोटं आहे पण गर्दी कमी असते, आज गर्दी जास्त आहे. आणि हे गर्दी सांगते काय आहे, नाहीतर ते इश्यूज असते तिथं सगळे बसलेला असतात, तिथनंच पुढे मागे जातो, बरोबर आहे ना? पण तुम्ही मेन गावात आणले आम्हाला. आणि मला आठवतं मेन गावामध्ये कधी आणलं, एकदा लोकसभेला आणलं आणि एकदा आता आणलं, बरोबर आहे का नाही? आणि ह्याच्या अगोदर एकदा मी जिल्हा परिषद होतो उभा तवा एकदा आणलं, त्याच्या अगोदर मेन मूळ गावात कधी आणलंच नव्हतं मला. हा मारुती रायाच्या आशीर्वादाने या ठिकाणी बांधवांनो, चांदगावला का परिवर्तन वाटतं आणि परिवर्तन केल्यावर आपण काय करू शकतो? तुम्ही जर परिवर्तन केलं बांधवांनो आपल्या आशीर्वादाने मामा, तर आपण आपल्या चांदगावमध्ये जी शाश्वत पाणी आहे उजनी धरणाचं, ती गेल्या वर्षी मायनस साठ झालं, झालं का नाही? सगळं पाणी खाली गेलं की नदी आहे का वडा आहे तीच कळत नव्हतं. हा सपाटी असल्यामुळं अनेक गावांमध्ये असा प्रसंग झाला, तिथं वेळेवर पाण्याचं प्रमाण या ठिकाणी शाश्वत, ज्यांनी घरं मोडली, भूमिपुत्र धरणग्रस्त लोकांनी घरं बांधली, डबल संसार केला आणि त्यांना आज वेळ काय पाणी मिळतंय का? चार महिने पाणी मिळतं, चार महिने मिळत नाही. मिळलं तरी चाऱ्या काळात दोन कोटीच्या पायपा वाढवा, केबला वाढवा, गाटर टाका, तुटकं लावा, सगळ्या प्रकार करायला लागते आणि मग कसं तरी पाणी मिळते. आणि जमीन कोणाची गेली, घरं कुणी मोडली? म्हणून या धरणग्रस्तांना, भूमिपुत्रांना जर न्याय द्यायचा असला तर परिवर्तन विकास आघाडीशिवाय पर्याय नाही. तीस वर्षात एक तरी पुढे पंधरा झाला का उजनी धरणा किंवा तिकडे निरेला ती उजनी धरणा सर्वेक्षण बंधाऱ्याचं करू आपण. आणि सर्वेक्षण जिथं योग्य जागा जर इंजिनिअरिंगने सिलेक्ट केली त्या ठिकाणी बंधारा आपण या ठिकाणी करून शेतकऱ्यांना बारा महिने शाश्वत पाणी देण्यासाठी आपण बांधील राहू. आता उजनी धरण एवढं मोठं एक सतरा टीएमसी भारतीय रिकामं करतो, टँक भरायची सोडून द्यायची, अशी परिस्थिती उजनी धरणाची झाली. याला पाण्याच्या नियोजनासाठी आपण मदत करूया. ऊसाची शेती इथं जास्त आहे. ऊसाचा आगार म्हणून या चांदगावला, आगोत्याला, या दोन चार गावात आपण पाहतो. इथला ऊस वेळेवर जात नाही, वेळेवर ऊसाचे पैसे मिळत नाही. यासाठी आपला छोटा कारखाना गुळ कारखाना होता कोंडलिकचा, त्या त्या कारखान्याला सर्वसामान्य लोकांनी ऊस जायचे, वेस ऊस जाऊन वेळेवर पैसे मिळायचे. आणि इथं कोण मोठं बागायतदार नसायचं, एकर दोन एकर पाच एकर गाळपीरवाली चढावची उतरावची, बरोबर आहे का? इथून ऊस ना नाही पुणे आहे. पण ही शेतकरी बांधवांचा ऊस होता. आम्हाला कधी भेटायला आला, तुम्ही तात्याला गेला, कधी कुणाला भेटला, पण कधी वाटलं का कुणाला भेटतोय, कुणाला अडचण आली, कुणाला काय मदत करायची प्रसंग असली तर वेळोवेळी या ठिकाणी मदत केली केली का नाही? दवाखान्याला असो, लग्नाला असो, ही आपली आपुलकी स्नेह आहे. आज कैलासवासी रमेश काका मदने यांची सुद्धा मला आवर्जून आठवण येते, कारण की काका सुद्धा असताना गुळ कारखाना असू द्या, शेअर्स असू द्या, अनेक सहकार्यांनी त्या काळामध्ये आपल्याला मदत केलेली आहे. आज काका असते ठीक आहे, पण काकाने सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी या परिसरामध्ये विकासाची कामं या बांधवांना निश्चित केलेली आहे. मला बांधवांना एकच विनंती करायची आहे, वीस तारखेला मतदान आहे, पाच दिवस आपल्या हातामध्ये राहिलेले आहेत. या पाच दिवसामध्ये कुठल्या बोलथापाला बळी पडू नका. आपल्या आपल्या लोक भांडणं लावते नाही, काय ना काय काड्या काढत्यात, आम्ही सुद्धा दाखवत्यात, कशावर विश्वास ठेवू नका. पाच तारखेला मतदान आणि आपल्याला विश्वास ठेवू नका. आता म्हणणार ह्याला फोन आला, त्याला नाही आला, ह्याला कोणी सांगितलं, त्यालाच नाही सांगितलं, कदम पाऊल मला आता या असा विषय कुणी मनात ठेवायचा नाही. मी उमेदवार जनतेचा आहे, जनतेने इलेक्शन हातात घेतलेलं आहे, आपला खेळ नवा आहे, त्यामुळे मला समजून घ्या. पाच दिवस मला द्या, मी तुम्हाला पाच वर्ष देतो. पाच वर्ष तुमच्या सुखात आहे, दुःखात आहे, वेळ पडचण पडली, काही अडचण आली, आम्ही सगळी मंडळी तुमच्या बरोबर आहे. काही लोकांना अडचण आहे, बाळासाहेब आहे, आपण आणि त्यांना आपले म्हणजे जी काय उपजीविका बोली बांधव आहे, खूप काबाड कष्ट करतात. काय मला सांगा बरं, वडी दिली का काय दिले का काय तुमचं काय म्हणतात त्याला, जाळी दिली का गरीब का आपुलकी का प्रेम? आपण द्या एकदा बघा, एकदा माझ्याकडे बघा, एकदा आपण हो. सोडून द्या, पण एकदा संधी द्या, निश्चित पद्धतीने आपण काम करू. चांदगावमध्ये आपलं घरचं घरचं गाव आहे. मला सुद्धा जिल्हा परिषदेला तुम्ही आशीर्वाद दिला. मला जेवढी कामं करता येते तेवढी मी प्रामाणिकपणे कामं केली. शंभर टक्के माझ्याकडनं कामं झालेली नाहीत, पण मी माझ्या जीवाप्रमाणे, सभापती जरा जीव असतो तेव्हा जीवा एवढा कामं आम्ही केली आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी कामं आपण राहिले या ठिकाणी काम करू शकतो या गोष्टीमध्ये. आणि आता अहो कितका प्रचंड प्रतिसाद आहे त्या लोकांचा, काय सांगू, तिथं जाईल तिकडे गर्दी, व्हॉट्सअप सोशल मीडिया तुम्ही बघा नुसती गर्दीच आहे. काय घेऊ नको म्हणजे नाही तुझ्या बरोबर. हा, आणि चिन्ह बी लय भारी मिळाले, कुठे किटली बघा ही आहे कसं काय चिन्ह बघा, किटली ही बी चिठ्ठी काढली, काय सांगायचं तुम्हाला आता, लय त्रास राव. हा, चिठ्ठी नशिबाने मिळालंय. आता हे चिन्ह मिळालं, गरम असली तरी आतनं गोड असती, त्या किटलीला विसरू नका. जिल्हा परिषदेला आपलं विधानसभेला चालवा आता किटली हो. आणि ही चिन्ह आहे क्रमांक एकोणीसावा. बघा अशी मशीन असणार बॅलट, आणि ह्याच्यामध्ये पहिलं डावं बघायचंच नाही, तुम्ही मतदानाला गेला की डावी साईड बघायचीच नाही, कुठली बघणार? उजवी. उजवीवर क्रमांक कितवा? एकोणीसावा. चिन्ह काय? किटली. ही लक्षात ठेवा, अशी विनंती बांधवांना आपल्याला करतो. उशीर खूप झालाय. आपल्या गावात टायमिंग किती होतं? बारा वाजल्यात किती? दोन. कुठल्याच कुठल्याला थांबणार नाही तुम्ही एवढं उशीर, बरोबर आहे का? तुम्ही आता माझ्यावर प्रेम आहे, आशीर्वाद देण्यासाठी आपण बांधवांना थांबला. मयूरदादा सगळी चौरे साहेब आवर्जून उपस्थित आहे, त्यांनाही बोलायला पुढे आणि उशीर होतोय, त्यामुळे ते मला म्हणले की तुम्हीच बोला म्हणजे आपला वेळ कव्हर होईल. आज इथं पुंडलिक तात्या असतील, अरुण मामा भोसले असतील, पोपट मामा भोसले, बबनराव भोसले, हरिश्चंद्र चंबरे, बाळासाहेब देवकर, प्रशांत भोळे, गौतम साळवी, दिनेश भोसले, अभिमन्यू होलगडे, निवास भैया शेख, भगवान पवार, विठ्ठल भोसले, प्रशांत भोसले, सोमनाथ पवार, नितीन भोसले, ओंकार देवकर, प्रशांत भोसले, दत्तात्रय सुर्वे, अमजद भाई शेख, ओंकार देवकर, विनोद घोरपडे, सुहास भोसले, गणेश देवकर, रवींद्र कदम, सतीश भोसले, गणेश खानेवाले, बाळासाहेब चमरे व माता भगिनी आल्यानंतर आम्हाला ववाळलं, त्यांना उन्हात थांबावं लागलं माझ्यासाठी आहे ना, त्यांची मी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. हा, आणि आपण सगळेजण आता वीस तारीख चिन्ह किटली, चिन्ह क्रमांक जावा. परत मला येणं होईल नाही होईल, आता ही तुमच्या जबाबदारी सगळी गावाची आहे. सगळं चिन्ह घर टू घर प्रचार करा, चिन्ह पोचवा, पॉम्पलेट वाटा. आता हा नक्की ना, आता कुठली वस्ती राहू नये.
नारळ फोडायचा चालू नारळ फोडायचा पण आपण आलो.
बरं ठीक आहे, आता आज फोडला नारळ, आता आजपासून सुरू करा. आणि मला आहे का बघा
भैया पोरगी मध्ये किटली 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 बघा त्याच्या तोंडात.
काय करायचं, ही सगळ्या हे बालमित्र सगळे आल्या आहे का?
अरे किटली आहे की नाही? हा बघा, हा हा म्हणते.
काय नाव तुझं? बस गाडीत माहेर चल प्रचाराला माहेर आहे का? काय नाव तुझं?
तुझं नाव काय बाळा?
तुझं नाव सांग की. प्रयत्नेश लाला.
प्रथमेश.
प्रथमेश. प्रथमेश
प्रथमेश, ओके. ठीक आहे. पत्रकार बांधव सगळे आवर्जून उपस्थित आहे.
प्रथमच नंबर आहे.
कावलं बी पोटातलं मेला, त्यामुळे मला आता वेळ काय जास्त घेत नाही, बरोबर का? चेअरमन इथं बसते सगळी आहे का? डॉक्टर साहेब, आणि काय अडचण? एकदा बा तुम्ही हर्षवर्धन वीस वर्ष दिले, दत्ताराव मला दहा वर्ष दिली, एकदा मला पाच वर्ष द्या, चांगलं काम करीन, तुमचा सेवक म्हणून काम करेल, तुमचा भाव म्हणून काम करेल. बांधवांनी एकदा संधी देऊन बघा. अशी नम्रतेपूर्वक हात जोडून विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.